Let's go.
इंग्रजी संभाषण, दिनांक 18/5/2024. टू बीची भूतकाळातील सोपी वाक्य. विधानार्थी वाक्य. I was a student. मी विद्यार्थी होतो. We were students. आम्ही विद्यार्थी होतो. You were a student. तू विद्यार्थी होतास. You were students. तुम्ही विद्यार्थी होत्या. He was a student. तो विद्यार्थी होता. She was a student. ती विद्यार्थिनी होती. It was a pen. तो पेन होता. They were students. ते विद्यार्थी होते. टू बीची भूतकाळातील सोपी वाक्य. नकारार्थी वाक्य. I was not a student. मी विद्यार्थी नव्हतो. We were not students. आम्ही विद्यार्थी नव्हतो. You were not a student. तू विद्यार्थी नव्हतास. You were not students. तुम्ही विद्यार्थी नव्हते. He was not a student. तो विद्यार्थी नव्हता. She was not a student. ती विद्यार्थिनी नव्हती. It was not a pen. तो पेन नव्हता. They were not students. ते विद्यार्थी नव्हते. टू बीची भूतकाळातील सोपी वाक्य. प्रश्नार्थक वाक्य. Was I a student? मी विद्यार्थी होतो का? Were we students? आम्ही विद्यार्थी होतो का? Were you a student? तू विद्यार्थी होतास का? Were you students? तुम्ही विद्यार्थी होते का? Was he a student? तो विद्यार्थी होता का? Was she a student? ती विद्यार्थिनी होती का? Was it a pen? तो पेन होता का? Were they students? ते विद्यार्थी होते का? टू बीची भूतकाळातील सोपी वाक्य. प्रश्नार्थक नकारार्थी वाक्य. Was I not a student? मी विद्यार्थी नव्हतो का? Were we not students? आम्ही विद्यार्थी नव्हतो का? Were you not a student? तू विद्यार्थी नव्हतास का? Were you not students? तुम्ही विद्यार्थी नव्हते का? Was he not a student? तो विद्यार्थी नव्हता का? Was she not a student? ती विद्यार्थिनी नव्हती का? Was it not a pen? तो पेन नव्हता का? Were they not students? ते विद्यार्थी नव्हते का? खालील सामान्य नामाचा वापर करून सोपी वाक्य तयार करा. ब्लॅकस्मिथ लोहार, गोल्डस्मिथ सोनार, सायंटिस्ट वैज्ञानिक, प्यून चपराशी, पायलट वैमानिक, डॉक्टर वैद्य. या अशा प्रकारे टू बीच्या भूतकाळातील सोपी वाक्यांचा आपण सराव करावा, मोठ्याने वाचन करावं, लिहून काढावं, वारंवार वाचन करावं. In this you have to read aloud all to be form past tense. Read again and again. Thank you.
Let's go.